कुठं चालली आता?
शेतात चालले, जरा काम करायचं. चल मला काम करू लाग.
चल येते. काय करायचंय?
चल मग. जरा गवत काढू, शेळ्यांना गवत आणू.
येईल का मला?
सकाळपासून मी रानात गेले नाही. चल माझ्यासोबत, मला जरा काम करू लाग, गवत काढू लाग.
चल बरं, मी काढ बघूत आपण कसं आहे.
चल. बघूत नाही, सगळं डोक्यावर गवत आणायचं.
जमतंय
मी थोडं, तू थोडं, चल.
हो बाई.
हम्म.
चल बघते ट्राय करून.
हा
चला चल जाऊया.
चल लवकर जाऊन येऊ.
हो, जवळ आहे काय शेत?
हम्म.
चल बाई.
हम्म. अगं रानात काय असली चप्पल असतेत काय?
मग शेतात जायचं ना चप्पल.
अगं काढ की ती चप्पल. हा साधी चप्पल घाल, घाल ती साधी चप्पल.
मग कोणती घालू चप्पल? शेव
बरी चप्पल घालून निघाली.
रानात जमणार नाही का?
नाही जमत ती, ही चप्पल घाल.
अगो बाई, इथून सुरुवात काय?
मग तसले चप्पल न जाते काय रानात? हा हे बघ बरं, आता हे रानातली चप्पल वाटतेत.
चल. अच्छा चल चल चल.
चल रानात. चल चल ये ये तू हळूहळू ये.
असं चालू ठेव कधी कधी.
हम्म.
हा, हे असे काय झाले झाड?
ही झाडं आता छाटलेत ह्याला, आता ही छाटलेत, ही झाड फुटणार.
हा, कशाचे ते?
पेरू, पेरूची बाग आहे ही.
अयन पेरू असे एवढे छाटावे लागले?
हो चल. हा एक एकर पेरू आहे.
सगळेच काढलेत ना ते. अच्छा, पण एवढं बुंड केलं झाड.
हा हा. आणि ही सगळं बुंड करायचं असं पूर्ण छाटायचं, पूर्ण छाटायचं ही सगळं.
हा हा हा, मग परत यायला किती दिवस लागते त्याला?
आणि आता जवळजवळ महिना झाला की फुटायला. हो.
मग कधी येणार आणि कधी पेरू यायची बाई आता यांना परत?
मग आता काय छाटल्यानंतर त्याला औषध घालायचं, खत घाल, वर खत घालायचं, त्याचं काय टॉनिक असते ती टॉनिक घालायचं.
हम्म, एवढं कुठं?
हा मग काय सोपं आहे काय? नुसतं पेरू चिरलं, तिखट मीठ लावलं आणि खाल्लं असं नाही ती.
हो ना बाई.
हा ह्याला कष्ट भरपूर आहे.
आणि हे काय वाळलंय इकडं?
ही मका आहे.
वाळून गेलं परत तर.
आपल्या कणसं खातो का नाही आपण, ती कणसं आहेत.
हा, हे फारच वाळून गेले. ह्याला पाणी नाही टाकलं का?
पाणी झालंय, सगळं झालंय.
हा.
आता ती मका वाळली, मका वाळली, ती वैरण वाळलं.
हम्म.
आता ही मका काढायचं.
अच्छा, पूर्ण.
हा ही काढायचं.
हम्म.
आता ह्याला कोयत्यानं तोडायचं.
हम्म.
मग अशी पेंड्या टाकायची.
हम्म.
पेंड्या टाकल्यानंतर त्याचं कणसं मोडायचं, ते कणसं बाजूला काढायचं. ही पेंड्या गुरांना न्यायचं. पुन्हा ह्याचा पाला सोलायचं, कणसाचं पाला सोलून पुन्हा मशीन येते, त्या मशीनमध्ये घालायचं आणि मग मका बाहेर पडायचं.
बाई, तू एवढं काय काय सांगितलं मला काहीच नाही कळालं. चल, मला काहीच नाही कळालं.
मग ह्याचं काही कष्ट थोडा आहे काय? तुला आपलं सोपं वाटतंय सगळं.
चला, <laughs> एवढं कुठं ना कोण करतंय.
अच्छा, हे पण छाटलं होतं ना?
हा हा सगळे छाटले होते.
किती किती छान आले हे, किती छान आहे.
छोटे छोटे पेरू या लागलेत आता. हा, हे काय छोटे छोटे आलेत.
किती आलेत,
हो हो,
आजी
छान आहे.
पेरू येतात की.
घरी.
आमच्या श्रीहरीला पेरू लय आवडतेत.
हम्म.
तुमच्या हिराला आवडतेत का हो?
लई लई तिला सगळं फ्रूट आवडतं. फ्रूटचं हेच आहे तिला.
जवळ ये.
मग याला शेंगा कशा दिसतात?
ही आता शेंगा आहे बरं का.
हा
शेंगा काढताना ये सांगतो आम्ही. शेंगा खायला ये.
हो ना, पण हे लईच लहान आहेत अजून, झाड मोठे होतील ना हे?
हा नाही नाही, आता होतंय की महिन्यात शेंगा काढायला येते.
मोठं होणार नाही का झाड?
हो नाही नाही, झाड मोठं होत नसतो, शेंगाचं एवढंच राहत असते.
मग शेंगा कशा मग ह्याला उपटायची?
शेंगा खाली लागलेल्या असतेत.
अच्छा.
हा, शेंगा खाली आहे. आता ही वेल आहे, मग शेंगा काढताना ये शेंगा खायला.
हम्म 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 हम्म
हा,
आजी लागलं.
आम्ही दरवर्षी शेंगा घालतो बर का.
हम्म.
हो, दरवर्षी शेंगा घालतो. ऊस असते, मका असते, गहू असते, खपली असते, हरभरा असते. आणि हे जे दिसतंय ना तुला, तुला दाखवू का? ये इकडं, इकडे नाही दिसत ही.
ते इथं पाणी दिसतंय का कसलं?
हे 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 दिसतंय ना तुला, ही काय माहितीये का?
हा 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 हा, मला नाही माहिती बाई.
काय सांग बरं. ही मोहरी आपण भाजीला फोडणी टाकतो का नाही, ही मोहरी बघ, ही मोहरीचं झाड बघित, हो ही मोहरीचं झाड बघितलं का?
हा हा. आणि त्याला मोहरी कशी जमती ती आता? हा, मोहरी कशी येते याला?
मोहरी होय, ह्याला मोहरी काय, मोहरीचे शेंगा किती लागलेत बघ ना जवळ येऊन.
पानं आहेत का शेंगा?
पाने नव्ह, ही शेंगा येते. हे मोहरीचे शेंगा
थांब थांब बघू.
बघितलं का? ही शेंगा आहेत का नाही?
अगं बाई, खरंच की लांबून पाना पाना दिसायला लागलेत ते.
हा हा, मग आता ही वाळल्यानंतर हळू काढायचं, साडीवर झटकायचं.
आणि पण हे मोठे असते होतील अजून?
होतेत मोठी, आता ही छोटी झाले तर काही मोठी काही छोटे, आत येऊ नको रे.
अच्छा.
हा, हे असं असते. बघितलं कधी? बघितली होती का मोहरीची?
हा, नाही बाई, मी पहिल्यांदा पाहिलं मोहरीचं.
मग आम्ही मोहरी लई टाकतो.
अच्छा.
हो
मोहरी टाकायला काय करावं? आपली घरातली मोहरी टाकायची का?
हा, घरातली मोहरी टाकायची. बारीक देशी मोहरी असती ना, देशी मोहरी टाकायची.
हा हा. आता मी आण खाली ते हे केलंय ना वरंडा, ते तिथं टाकलं चालेल.
आता नाही, मी तुम्हाला सांगते की पुन्हा कधी टाकायचं.
हा.
ही आमचं सगळं शेंगाचं रान. शेंगा चांगला आलाय का?
किती दाट आलेत.
हा, छान आलेत ना? हो हो.
हो, खूप दाट आहेत.
श्रीहरी जाऊन ये तिकडं, ये तुला दाखवते.
बघा मित्रांनो, शेंगाचं रान कसं असतं. ऍक्च्युली खरंच मी म्हणजे असं पाहिलेलं नाहीये. आमच्या इथं पण शेत होतं, पण मी कधी शेतात गेलेच नाहीये आणि कधी कामच नाही पडलं आमच्या शेतात जाऊन असं स्पेशली बघायला. तर मी ज्या वेळेस आता पंढरपूरला येते त्यावेळेस असं शेतातलं खूप काही काही पाहते की नेमकं काय आहे. आता शेंगाचं झाड तर मला माहिती नव्हतं की शेंगा खरंच वेल कशा असतात, शेंगा कशा येतात.
वेल, शेंगाची वेल
आता हे थोडं थोडं पाहणं चालू आहे. आमच्या शेतात होत्या पण आम्ही कधीच जाऊन पाहिलं नाही शेंगा. डायरेक्ट शेंगा घरी यायच्या एवढंच माहिती आहे. त्या शेंगाचे वेल असतात का, झाड असतात का, शेंगा कशा असतात काहीच माहित रिअली माहित नाहीये.
नाही लागत,
तर खूप जणांना असं वाटेल की खरंच माहित नाही का की आपल्या ह्या भागामध्ये सगळ्यालाच माहीत असतं.
नाही लागत.
तर आमच्यासारखे पण काही काही आहेत ज्यांना माहिती नाही काहीच. तर अ, अडाणी समजायचं आम्ही, पुवर अडाणी, की शेतातलं काही माहीत नाही. आणि असं आल्यावर आम्हाला थोडं कौतुक वाटतं. कौतुक का वाटतं, कारण आमच्या सासरे सासूबाई वगैरे शेत जे पाहायचे ना, त्यावेळेस आम्हाला कंटाळा यायचा. शेतात ते म्हणायचे एखादी चक्कर मारून या, चक्कर मारून या, त्यावेळेस आम्हाला कंटाळा यायचा. आणि आता चक्कर मारतो तर वाटतं बापरे हे असं असतं, असं असतं. आणि अं, मी जर दाखवते कुणाला यूट्यूबमध्ये की हे मला माहीत नाही, असं नाही तसं नाही, तर लोकांना वाटतं हे खोटं सांगतात आणि अं, ह्यांना काय चूल पेटवता येत का, येत नाही का? खरंच येत नाही, कारण कधी केलंच नाही. शेंगा काय असतात, कशा येतात ते माहीत नाही, कारण डायरेक्टली विकत आणायची माहिती आहे जास्त पाहायला.
बर, आता तुम्हाला आवडलं का नाही शेत?
त्याच्यामुळे कळतंय आता, कळतंय शेत छान आहे.
शेत आवडलं का नाही? मग आता शेंगा काढणार आहे आम्ही. शेंगा काढताना तुम्ही तुमच्या सूनबाई, तुमच्या सगळ्या घरच्यांना, म्हणजे आम्ही पाहुण्यांना आमंत्रण देतो, शेंगा काढताना तुम्ही आमचे पाहुणे यावं.
हा. हा. शेंगा काढायला या,
शेंगा काढायला या, शेंगा खायला या, शेंगा घेऊन जायला.
शेंगा काढायला रो-, रोज रोज काय आहे शेंगा काढायला?
हो, शेंगा काढ, शेंगा काढायचं, शेंगा खायचं, शेंगा घरी घेऊन जायचं.
हो ना, रोज रोज काय देता तुम्ही सांगा, मी आमचे सगळेच पाहुणे घेऊन येते.
हो, नाही नाही, शेंगा काढायला तेवढं घेऊन जावा.
नाही नाही,
शेंगा शेंगा काढायला तेवढं घेऊन जावा तुम्ही.
म्हणजे ते आम्हीच काढायचे, आम्हीच न्यायच्या.
हो,
मग तुम्ही आठ दिवस शेतात येऊच नका ना, आम्ही काढून सगळे.
तुम्ही काढा. आणि हे बघा, हे शेंगा झालं का नाही तिकडे ज्वारी पेरली, चला गुरांसाठी तुम्हाला दाखवते मी.
हा हा, चला आपण आता पाहूया ज्वारी पण कशी असते पाहूयात.
या. हा, हो, आम्ही होंडी म्हणतो बर का त्याला, होंडी.
होंडी, चला चला बघूयात.
बर, इथं गवत काढायचंय आधी आपल्याला.
हा
थोडस गवत काढून शेळ्यांना नेऊ आहे आपल्या. या आता चालू करा इकडं. अं, मी आहे का नाही, अं, ते मी कधी कधी दुपारच्या वेळेस येते बर का.
हा हा
मग त्या बांधान ऊसाच्या कडाने मी येत असते.
हम्म.
आणि इथं मुंगूस आहे, तिची चार पिल्ली आहे, ती ती चार पिल्ले घेऊन अशी पायावर उभा राहून मला बघत असते.
अगं बाई. <laughs>
मग मी तिच्यासाठी काय करत असते, दोन तीन चपाती आणत असते.
हा
आणि त्या टी आहे तिथं पाण्याची टी, पाणी जे वाहतंय ना त्याला टी म्हणतात.
हा हा हा
त्या टी पशी टाकला का नाही, मग मी घरी गेल्यानंतर तिनं जाऊन ती चपाती खाते.
हा. अगो बाई, खाते का पण ती?
हो हो, चपाती खाती तिनं. आणि गहू आणते, तांदूळ आणते आणि शेंगा आणते, ज्वारी आणते.
अच्छा.
त्या झाडाखाली टाकले पाखरं खातेत. आणि त्या झाडाखाली मी एवढं पाण्याचं बाउल ठेवले, त्यात पाणी ओतून ती खाल्ल्यावर पाणी पिते ते.
हा हा हा.
हा, मी करू.
अच्छा.
बरं ठीक आहे, मला गवत काढायचं आहे, शेळ्यांना नको काढ ना तू बी थोडं. अगं बाई काढ, तुझ्यासाठी मी आले रानात. इथून सुरुवात कर.
मी बघायला आले फक्त.
नाही नाही, काढ ना तू बी काढ, मी बी. अगं तुला पण यायला पाहिजे ना.
कशाला?
हा, मग आता आपण दोघी मैत्रिणी बी आहोत, इनी पण आहोत, मग माझं काम तू हलका करायला पाहिजे.
हा हा.
मग माझं पार्लरचं काम तू करणारस काय?
मग हो, तुझ्याकडे आल्यानंतर मला शिकव. मी तू माझ्याकडे आली तर मी शिकवते आता.
हा. <laughs> थांब थांब, कसं काढायचं मला सांग.
हा, असं गवत मी सांगू का कसं काढ? मी काढायला दाखवू का तुला?
मी ट्राय करायला काय हरकत आहे. हा ठीक आहे.
हो.
ए पण याच्यात साप बीप काय नाही ना गं बाई, मला लय भीती वाटते.
नाही नाही नाही, तसलं काय नसते बरं का हो.
हा, एवढ्या दाट ह्याच्यात काय कळणार आहे?
नाही नाही, तसं नाही, ती आवाजानं जात असते आपल्या.
थांब जरा बघू. ए! होय बाई, हे पूर्ण चपटायचं ना मग, असं कापायचं कशाला?
उपट ना मग, आला तर काढ.
हा हे अगं बाई,
हो हो, येत नसते ती.
हे असं
हो, माती झटक ना त्याच.
बस का?
काढ, भरपूर काढ.
जमतंय का मला बी?
हो, जमतंय ना, माझ्याकडे आल्यानंतर सगळं जमतंय तुला.
हे काय जमलच ना, काय जमतंय जमतंय.
हो.
अगं लय जड आहे ना पण हे, लवकर निघत नाही
मग एवढं मला मला एवढं दररोज काम करावं लागतंय.
बाबो.
तुझ्यासारखे बसून नाही मी, तुझ्यासारखं बसून नाही मी.
हा हा ना बाई, खरंच अवघड आहे.
हो, मला शेतात रानात राहायला, काम करायला मला खूप आवडतंय.
हा हा ना, हे वेगळंच काम आहे ना ग.
हो
क- कसं करत असेल शेतकरी ना, कधी कधी लई वाटत बाई.
हो हो, शेतकरी करते तर पण छान वाटतंय का नाही? छान वाटतंय का नाही रम्य वातावरण? हा हो,
वातावरण लय चांगलं आहे, पण बघ ना हे वेगळंच काम आहे. शेतकरी खरंच कसं करत असतील ग हे काम?
मग काम करावंच लागतंय ना.
कसं करतात तुम्ही हे काम?
दररोज रोजी रोटी आहे त्यांची, काम केल्याशिवाय त्यांना खायला मिळत नाही.
पण करता कसं? किती अवघड काम आहे हे.
हो, ते तुला अवघड वाटतंय ग.
हम्म?
काय अवघड असं काही नाही, तुला वाटतंय तसं अवघड.
मी कधी पाहिलंच नाही, केलं नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला आता.
हो, छान वाटतंय ना?
<laughs> मला अवघड वाटत, <laughs> छान नाही वाटत मला, अवघड वाटतंय.
<laughs> जमलं की तुला पण. छान छान.
<laughs> अं, छान छान म्हणून घे करून.
<laughs> नाही नाही नाही, जमला जमायला पाहिजे ना, तुला पण जमायला पाहिजे.
<laughs> हा हो ना.
हो, मग
रोज काय देते मला सांग, सध्या मी फ्री.
रोजगार तुला देईन की मी.
हा हा
आमच्याकडे तीनशे आहे, तुला एवढं काम येत नाही, तुला दोनशे रुपये मी देईन.
हा.
हो,
नको.
छान आहे ना काम?
हो लय छान आहे.
बरं, तुला शेतात आवडलं का नाही सांग?
शेतात आवडलं ना.
हो ना. आपण काय करू उद्या?
हो. हम्म.
बाजरीच्या भाकरी, जवसाची चटणी, मिरचीचा खरडा, दही आणि पातळ भाकरी सुनबाईला सांग टाकायला सांगते मी.
हम्म. हम्म. हा हा हा.
आणि सगळे मिळून आम्ही रान रानात येऊ, झाडाखाली मस्त जेवण करू.
करूच ना.
हम्म, आवडतंय ना?
हो हो.
हो.
एवढ्या दाट ह्याच्यातून काय असं प्राणी येत नाही का गं? मला तर लय भीती वाटते बाई.
नाही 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 नाही, प्राणी वगैरे काय येत नसतेत.
हं?
ही गुरांसाठी केलंय आम्ही.
तुम्ही एकटे आले तर तुम्हाला भीती नाही वाटत?
नाही नाही, मी एकटी असते शेंगात. शेंगात एकटी असते, हिरीवर जायचं, मोटर चालू करायचं. हो, कधी कधी मी पाणी पाजवते ह्यांना, मोटर चालू करून एकटी.
बापरे.
हो,
तूच अवघड रे बाबा. झालंय हे? अजून घ्यायचं.
बास कर आता, थांब जरा, पुन्हा एक विचार करू काय करायचं. आता असं चालत जायचं.
हम्म.
थांबा जरा काढते. बघू त्याने कसं. अगं खाली वाक ना नीट. हा हा खाली खाली, वरती नाही धरायचं, आडवं धर, आडवं आडवं धर ना बाई, हातावर येईल.
आता एवढं ना. हम्म. कसं? हम्म.
तसं नाही करायचं. तुला दाखवू का असं? हा ओढ हळू ओढ.
हम्म.
अरे वा, जमलं की तुला.
<laughs> जमलं जमलं जमलं, पकड पकड.
जमलं जमलं. हा हा नीट नीट हाता नाही नाही, हात कापून घेशील.
ते उपटायलाच लागले सगळं. थांब. नाही बघू दे तर.
हा बास बास बास, भरपूर झालं. नको बाई, काय तर म्हणतील घरचे पुन्हा पाठ.
जमलं बाई माझं. हा <laughs> थोडंफार शिकून जाते ना.
हो माझ्याकडे पाठवणार नाही ते. हो ना.
<laughs> हा.
मी कसं काढते बघ ना.
ते गवत असतंय कशाचं पण?
ही ह्याला जुंदळी म्हणतेत, जुंदळी.
काय? अच्छा.
हा ही गवत आहे ना, ही फक्त शेळ्या खाते, तितकं छान खातेत ना, त्यांचा आवडता पदार्थ आहे.
हा. अच्छा.
आपण कसं भाकरी चपाती आवडीन खातो ना, ही जुंदळी त्यांच्या आवडीच आहे.
हम्म. अच्छा.
हो शेळ्या भरपूर खाते त्याला.
चांगलं आहे बाई.
हो
हे काय ऊस आहे?
ऊस नाही, ही मोठ्या गुरांसाठी ज्वारी आहे.
हे तर कुठे ज्वारी तर काय दिसेना.
मोठे गुरं आहे ते ना, म्हैस, रेडी, गाई.
मोठी गुरं म्हणजे? हा हा. मग त्यांचं वेगळं येतं काय हे?
हा वेगळं म्हणजे कसं, ही ज्वारी पेरायचं,
हा.
ह्याला होंडी म्हणतो आम्ही.
अच्छा.
काय म्हणायचं?
होंडी होंडी.
होंडी.
हा होंडी.
मग ही ऑगस्ट महिन्यात पेरल्यानंतर ती ज्वारी, ह्याला कणसं येतात पुढं, ती ज्वारी.
हा. अच्छा.
आणि इतर टायमाला कधी बी जर पेरलं ती होंडी.
पण आपण ज्वारी खातो ती कोणती असती?
ही ज्वारी आहे, ही फक्त श्रावण महिन्यात पेरायचं.
हीच ना? हा.
श्रावण महिन्यात पोळा झाल्यानंतर पेरायचं, मग त्याला अशी कणसं येतात पुढं.
हम्म. हा. हा हा.
ह्याला अजून आलं नाही.
ते आलंय तिथे एक बारकं आलंय.
आलंय का?
ते आलेत बारके बारके.
हा बारके आले, दाखवू का?
हा. हो.
हो
ते इथं- हे काय इकडे आहे वरती? हो इकडे वरती आलेत ना.
हो ना, तुला हम्म तुला दाखवू का?
आलेत वरती.
थांब थोडाशी तुला दाखवते. म्हणजे बाई माहित करून घे, नेहमी माझ्या सोबत राहती तू.
हो ना आता.
हो इकडे ये तू. हो संगीता, तुला सांगू का, इकडे पुढे ये, माझ्या पुढे ये तू.
हम्म. थांब जरा आले.
हम्म ज्या वेळेस आपण श्रावण महिन्यात पेरतो त्यावेळेस ह्या ज्वारीला अशी मोठं होऊन ही कणसं येतात.
हा. हम्म.
ह्या कणसाला सगळं ज्वारी भरते, मग ती ज्वारी उन्हाळ्यात काढायला येते.
हम्म.
आणि आता कुठला महिना आहे? मे.
हम्म, हम्म.
हा मे मध्ये आणि मार्च एप्रिल मे ह्या महिन्यात जी पेरतो ना, ही होंडी म्हणते ह्याला. मग ह्याला ह्याला ज्वारी येतच नाही तर, ह्याला ज्वारी येत नाही, ही फक्त असंच राहणार, ही फक्त गुरांसाठी वापरायचं आपण.
मग हे आपण खात नाही. अच्छा. हा. अच्छा.
हा आणि एक जानेवारी झाल्यानंतर शेंगा पेरायचं, मगच शेंगा लागते.
अच्छा, असं आहे का त्याचं पण?
हो, पावसाळ्यात शेंगा पेरलं तरी शेंगा लागत नाही त्याला. हा, आणि ही कणसं आहेत ना, मका आहे ना आपल्याकडं, मका तर माहित आहे ना, की मका पेरल्यानंतर ह्याला कणसं येतात.
अच्छा. हा. हो. अगं बाई, आले ना याला.
हा, ही कणसं, ही कणसं आपण भाजून खातो का नाही, ही कणसं आहेत असं.
हो. हा. अच्छा, चांगलेच आले त्याला, भरपूर आलेत.
हो हो, भरपूर आलेत.
बघा ह्यांना, ह्या मक्याला कणसं किती छान आलेत. आता ह्याला पूर्ण व्हायला किती दिवस लागेल का मक्याला?
त्याला मकाला तीन साडेतीन चार महिने लागतात.
चार महिन्यात होते.
हा, चार महिन्यात मका येते.
भरपूर लावलाय मका.
हो, मका मका लावली, हंडी लावली, शेंगा लावले, ज्वारी.
छान आले हो काय कणस मक्याचे, छान आले. हा, ते गवत भात झालं म्हणले ना?
नाही ग, काढू ना, शेळ्या भरपूर येते.
हम्म.
मग
अगं बाई, कुत्रं आलं.
कुत्र नाही काय करत.
आपल्या तर आहे.
हो, बघितलं का? हं?
हम्म.
शेतातली कामं अशी असते. तर तुला काय आपलं.
लय अवघड आहे, लय अवघड आहे, खरंच अवघड आहे गं बाई हे काम.
हो, मग जरा हा थांबा.
आम्हाला काय तिथं मी अर्धा तास काम केलं, एक हेअर कट केला तर माझं.
हो, प्लकिंग करायचं, फेशियल करायचं, मग पैसेच पैसे, नोटाच मोजायचा. इथं तसं शेतकऱ्यांचं नाही तसं.
हे तर लय अवघड आहे, हे तर लयच अवघड आहे बाई, खरंच अवघड आहे.
हो, ये या पुढं. तुला माहित आहे का काय ग?
आज
हा, तुला माहित आहे?
सरकते बाळा.
तुम्ही म्हणा काय ग.
हम्म, थांबा. तुला येतो का व्हिडिओ?
संगीता, तुला माहित आहे का,
हा. आता काय,
हे आहे ना तिळाचं झाड आहे.
हे फुलं आलेत, फुलं छान आहेत.
हे कशाचं झाड आहे माहित आहे का तुला?
काय काय माहिती, फुलांचं दिसायला लागलं.
फुलांचं नव. ही शेंगा जी आहेत ना, हे शेंगा दिसते का तुला?
हा. हम्म.
ही तीळ आहे, तीळ.
हा हा हा.
आपण हो, तिळाचं झाड आहे ही.
तीळ. अगं बाई, मी म्हणलं फुलांचंच हे फुलं आलेत म्हणून.
नाही नाही नाही, ही तिळाचं झाड आहे. काय ह्याला आपण संक्रांतीला ती वौसाला घेतो का नाही, तिळाच्या पोळ्या शेंग, हा पांढरे तिळ, त्या तिळाचं झाड आहे.
हम्म. हा, पांढरे तीळ. हा.
मग आता ही तिळाचं ज्यावेळेस शेंगा पेरतो त्यावेळेस ही तीळ टाकायचं त्याच्यामध्ये.
अच्छा. हा,
मग ही तिळाचं झाड आलंय, मग आता ही अजून मोठी होणार आणि पुन्हा पिवळसर होणार, आणि त्यावेळेस कापायचं आणि अशी साडीवर उलटी करून ठेवायचं, ती मनानच गळतंय असं.
तिळाची झाड आहेत. हम्म. हा.
हो, बघितलं होतं का कधी तिळाचं?
अच्छा. नाही बाई, मी नाही पाहिलं कधी तिळाचं झाड.
हम्म, सुंदर आहे का नाही?
हे बघा बाई, खूपच छान आहे.
हो, हे काय शेंगा.
आता आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना माहित असेल, पण मला माहित नाही.
हा, हो, ही असं खूप, हो, तिळाच्या शेंगा ही ही खूप पालं आले का नाही असं काढतेत.
हे तिळाचे हे शेंगा आलेले आहेत किती. हो. हम्म.
हो, म्हणजे शेंगाला अडचण नको आहे ना.
का बरं?
हो हो हो, जरा उचलून घे. हे असं आहे, माहित आहे का?
अच्छा,
कळलं का?
कळलं बाई.
हा,
अच्छा,
ओके. बघा, आणि हे बघितलं का गवत? आमच्या शेळ्यांचं गवत आहे.
हे वेगळं गवत का अजून?
हा, ह्याला आहे का नाही, ह्याला तरसाड म्हणतात.
हा. काय?
तरसाड.
अच्छा.
हो हा, चला आता जाऊया. ह्याला तरसाड म्हणतात बर का.
हम्म हम्म हम्म. हे म्हणजे मुद्दाम लावतं का शेळ्यांसाठी?
नाही नाही नाही, येते.
आपोआप येते.
आपोआप म्हणजे कसं, आम्ही ज्या वेळेस शेतामध्ये ख खज टाकतो ना, खज म्हणजे खात, विर्या,
हम्म.
ह्या आपलं मकाला शेंगाला खत टाकतो, त्या खतामध्ये ही बी येते.
हा. अच्छा.
त्या बियामुळे एवढं सगळं रानात गवत येते.
गवत गवत पण येते मग त्याला.
हो, गवत येते. हो
लयच कुठं नाही ग.
हो.
बापरे,
बघितलं का, शेती करायचं सोपं नाही.
खरंच सोपं नाहीये.
हो
शेतकऱ्यांचे खरंच किती हाल होत असतील ग. आणि एवढी शेती करा आणि परत ते निसर्गाच्या स्वाधीन असतंय सगळं.
हो.
एवढं शेती केल्यावर हे सगळं निसर्गावरच अवलंबून आहे ना ग, येतं का नाही येत?
हम्म. हो, निसर्गावरच आहे सगळं अवलंबून.
हो ना.
पाणी, पाऊस आला तर विहीर भरते, मग विहिरीचं पाणी आपलं पिकाला द्यायचं.
हो हो.
पाऊस नाही आला तर मग विहीर कसं भरणार? नाही भरत.
आणि आता एवढं समजा मेहनत करून कधी भाव जर नाही आला ह्या गोष्टींना तर किती अवघड आहे.
हं.
आणि असं होतंय ना, एवढं सांभाळा हे करा.
अवघड म्हणजे काय, म्हणजे कसं माहिती आहे का? हो, आणि शेतकरी उबदार येत नसतो.
हो ना, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना प्रॉब्लेम आहेत बरं का.
हो हो, असं आहे.
नाही, हो, किती किती मेहनत लागते याच्या मागं.
हो, भरपूर मेहनत लागते शेताला. पैसा तसा जातो, मेहनत कष्ट भरपूर आहे.
कष्ट आहे.
हो, आणि शेतकरी कधीच उबदारी येत नसतो.
लयच अवघड रे शेतकऱ्यांचं आयुष्यच अवघड आहे.
हो.
एक दिवसात लागतं त्यांना एवढं?
नाही, लय आणते युगा आता थोडं सकाळपासून दोनदा टाकले.
अच्छा, म्हणजे टाकावंच लागतंय.
विकीन सारखे टाकत राहायचं त्यांना.
अभि.
हो, सारखीच. झालं, बांधू का?
हम्म. खूप छान वाटतं पण नाही ना,
आहे का नाही?
सिटी पासून दूर, काही आवाज नाही.
आमचे बी मैत्रिणी येतात ना गावातले.
हा हा.
झालं,
आवाज नाही काही नाही.
चला. हा,
हम्म.
हे असं डोक्यावर. हो,
अच्छा, किती छान वाटतं, लय छान वाटतंय.
बघितलं का? छान वाटतंय, बघायचं छान वाटतंय
हा छान वाटतंय ना, लय छान वाटतंय, मस्त वाटतंय.
खरं. मग आता तू घे.
हो
हा,
मी छान वाटतं म्हणलं.
छान वाटतंय ना, घेतल्यानंतर कळतंय कसं छान आणि काय नाही.
अगं ते छान वाटतं म्हणलं, मी कुठं घेऊ?
हा दर बाई दर, जरा घेऊ, जरा घेऊन बघ म्हणजे कळतंय.
अगं ते अगं हे काय,
हा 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 आहा, कसं वाटतंय?
मी छान वाटलं म्हणलं फक्त.
हा चला हळू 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 चला. हा ये बघू.
मी छान वाटलं म्हणलं, पण डोक्यावर ठेव नाही म्हणलं.
हा हा या ना इकडं. हा चला, अगदी छान वाटायला लागलंय बर का.
हा हे काय बाई, हेच म्हणजे जास्त.
हे काय म्हणजे शेतात आलं का नाही माझ्यासोबत, असं हळूहळू सगळं शिकणार.
हा हे शिकायचंय का?
हो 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 मग हे सुद्धा महत्वाचं आहे ना, आपण ह्याच्यावर जगतो म्हटल्यावर.
हे क्लास लावल्यासारखं आहे का हे? हा
हा
अगं पण हे मी तुला नुसतं छान वाटतंय म्हणलं, तू कसं वाटतंय म्हणली?
छान वाटतंय म्हणजे घेतल्यानंतर कसं दिसतंय ही मला दाखवायचंय तुला. हा
कशाला? मी तू म्हणली कसं दिसतंय, मी म्हणलं छान दिसतंय.
नाही नाही नाही, सुं
मग हे काय मी म्हणलं का माझ्या डोक्यावर टाक म्हणून?
सुंदर दिसतंय. हो मस्त मस्त.
हम्म, सुंदर तर दिसणारच ना. हो बाई.
हो बघा. हा बस. हे छान वाटायला लागलंय. ये आता.
हो छान वाटलच ना.
हा डोक्यावर मस्त वाटायला लागले.
हो
कसं छान वाटतंय बघ की. हा असं र- कुणी करतंय का म्हणजे?
कसं अगं असं कोणी करतंय का?
आता तू म्हणली होती ना मला सगळं दाखव, शेती दाखव, काम कसं करते दाखव.
मग असं दाखवलं म्हणजे तू चांगलं.
आता दाखवले ना. आता हो, आता नेहमी माझ्या सोबत करायचं तू.
हे नको बाई मला.
नाही नाही करायचं, कारण माझी मैत्रीण आहे तू जीवलग.
हाय पण मी तुला असं म्हणलं माझ्या डोक्यावर ते
हा माझ्यासाठी करावंच लागल. ही माझ्या संग गवत काढायचं, रानात यायचं, असं डोक्यावर भारा घ्यायचं, जाऊन शेळ्यांना टाकायचं.
हे शाळेला टाकायचं
हो शेळ्याचं गवत आहे, शेळ्याला टाकायचं, तेवढं काम कर तू.
मला नाही काय जमणार. मी फक्त म्हणलं छान दिसतंय, कसं दिसतंय, छान दिसतंय.
नाही नाही नाही, मग छान दिसतेस तू.
मी दिसते चांगली, मला माहिती मी छान दिसते, पण हे काय
हो हा हा छान आहे. मग अजून अजून थोडं छान दिसते, अजून थोडं.
मी अशी बी छान दिसते.
हा अजून थोडं म्हणजे असं गवत गोळा करायचं दररोज, काय दोघी यायचं, गवत गोळा करायचं, असं डोक्यावर घेऊन जायचं.
हा हो बाई, पण हे सोपं असं नसतं करत पाहुण्यांसोबत बर का.
हो नाही नाही नाही, मैत्रिणी आहे, त्यात काय एवढं.
मैत्रीण आहे पण
मग तूच म्हणली की शेतात चल, शेतात चल. मग शेतात आलो, सगळं शेती दाखवलं, गवत कसं काढते ती दाखवले, आणि आणि डोक्यावर कसं घ्यायचं हे पण दाखवले मी.
दाखवले बिन माझ्याच डोक्यावर दिले. कसं घ्यायचं आणि कसं ठेवायचं, मला चालायला लावायला लागलं ठेवून कसं घ्यायचं.
हो हे हा चल की मग आता बघ की चालून कसं दिसतंय. मी दररोजची काम आहे माझी, तू कधी तर केलं नाही.
तुला ती सवय आहे ना, मला काय सवय आहे का?
नाही नाही आता हे नव्ह का, आता किती लांबून आलो, तुला बी सवय झाली.
सवय झाली म्हणजे बळबळ सवय.
हो नाही नाही तुला बी सवय झाली.
असं कोण करत पाहुण्यांसोबत?
मस्त बाई, मला लय आनंद वाटला तुझं बघून.
काय बघू नये मी काय तुला तसं.
हो माझ्यासोबत माझ्यासोबत गवत काढली हा आणि बांधू लागली.
हा अहो बाई खरंच की तू करून घेतलं माझ्याकडनं.
हा, गवत काढली, बांधून दिली आणि मी डोक्यावर घ्यायला लागले तर माझ्या डोक्यावर द्या. घे घे तुझ्या डोक्यावर.
मी कुठं म्हणलं, तू म्हणले कशी दिसते, म्हणलं चांगली दिसते.
हा मग असू दे की, मी म्हणले. हा मग छान वाटलं,
मग असं चांगली दिसते तर टाकले माझ्याच डोक्यावर बांधून.
बरं झालं बाई, माझं ओझं हलकं झालं तुझ्या डोक्यावर देऊन.
बाई मी म्हणलं बघावं शेत फिरावं जरा, तू तर माझ्याकडनं गवतही काढून घेतलं.
हा हा. असू दे की,
बाई किती तू भोळी बनून बनून हे करायला लागली.
भोळी अशी ना मग.
हा हा हा
आता तू आली, मला म्हणली चल बाई रानात, मी म्हणलं चल चल तर चल म्हणलं, गवत काढू लाग.
हा हा
गवत काढली, बांधले, ती माझ्या डोक्यावर घ्यायचं, ती तुझ्या डोक्यावर दिली.
मग हे काय सोपं आहे का तुझ्या डोक्यावर माझ्या डोकं माझ्या डोक्यावर?
असू दे की, किती छान वाटायला लागले.
अ, मला तुला छान वाटेल ना, तू रिकामी चाललीस.
तसं ना तसं नाही, म्हणजे तुला बी शेतकऱ्याचं काम जमतंय थोडक्यात.
हा जमायला न जमायला का, पण हे असं नाही का, असं कशाला करू?
हा थोडक्यात नाही नाही थोडक्यात शेतकऱ्याचं काम जमतंय. चला बाई बरं झालं, दररोज एक तासभर माझ्यासोबत येत जा.
हा कशाला मी राहील का अशी इथं?
म्हणजे नाही नाही राखी, मला बी तेवढंच मदत होते. हा मला बी आनंद होतोय, माझी मैत्रिणी मला नाही अडकलं, चल अडकत बिडकत नाही तसं वाटतंय तुला, अडकत नाही ती.
तुला मदत आहे, पण हे हे काम माझं नाही. कुठं अडकले थांब मी. हा हा काय वाटतंय मला, माझी उंची कमी झाल्यासारखं वाटायला लागलं या माझ्याने, माहिती आहे का?
हा. नाही नाही काय नाही, उंची बिंची कमी वाटत नाही, उंची कमी वाटत नाही तसं तुला पहिल्यांदा वाटायला लागलं, आता सवय पण पडली तुला.
थोडा वेळ अजून भेटला तर मी अजून बटकी होऊन जाईल.
हो नाही नाही काढली माझ्यासोबत, मी डोक्यावर घ्यायची ती म्हणली तुझ्या डोक्यावर दिलं, बघू कसं चालली आता डोक्यावर घेऊन, आता जरा शाळेला टाकशील.
कधी सवय पडली? दोन मिनिटात सवय लागते काय? हा बघू. अगो आता तू नंतर काय काय करून घेणार आहेस माझ्याकडनं?
हा नाही नाही एवढं रानात आहे तोपर्यंत माझ्यासोबत रानातलं काम कर, म्हणजे मी तुला काही सांगणार नाही.
आता बाई हे तर लयच अवघड झालं ना तुझं, ते गोड बोलून काम करून गेलं माझ्याकडनं.
हो नाही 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 गोड मैत्रिणीला काय गोड बोलायचं, अगं माझा हक्क आहे तुझ्या, गेल्यावर आपण आता आंबे खाऊ, मस्त म्हणजे रस आमरस करू.
बघ ना गोड बोल. हा हा नको, आज आले की बाई, आज नको, उद्या नको बाई आता मला.
हो आणि उद्या पुन्हा रानात येऊ. अगं घेऊ चल बाई माझ्यासोबत कोण नाही गं. असं दे दररोज तासभर काय फरक पडतोय?
काय मला पडतं ना मी अजून.
नाही नाही पडत. किती छान वाटायला लागले मला, तू आता डोक्यावर घेतली, मी रिकामी चालले.
हा अगं तू तुला काय वाटतं का मी तुझ्याकडे पाहुणे आले अशी पाहुणे होती?
नाही त्याला काय पाहुण्याच्या नातानं करते काम, पाहुण्याच्या नातानं करायचं काम.
हा हा बाई असं असं नाही ग, असं नसतं करायचंय.
हां असं काय तू नवीन मैत्रिणी नाही, माझी जुनी आहे.
हा माझं लय झालं.
हां मग त्यात नाही करायचं ते काय म्हणते की इंग्लिशमध्ये हेल्प हेल्प. हां हां मग आहे का नाही?
हेल्प अशी हेल्प कोण करतं आता असं बाई?
हो बरं संगीताबाई ह्या ह्याच्यावर ठेवा, मला खूप मदत केली बरं का तू.
हा थांब जरा, कुठं अडकले बघू दे.
इथं अडकत नाही, हां इथं ठेव, हां ठेव इथं, नाही टाक तू टाक.
हा उचल.
हो बाई thank you thank you thank you thank you thank you thank you thank you.
मग काय वाटतं का तुला? पण डोकं बधीर झालं नाही होत काय?
नाही होत पाहिजे किती बाई गवत आणली हो, खरं तुला जमतंय बरं का?
काय जमतंय? बधीर झालं माझं, मला चक्कर येतील.
नाही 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 जमलं.
थांब जरा.
चला आता काळजी मिटली. मला काय रानात काम आलं की बोलवा संगीताला, रानात काम आलं बोलवा संगीताला.
तुझी मिटली. आपण येणार नाही, संगीताचं नाव बी काढू नको.
तू पळत येते माझ्याकडं. हो पळत येणार तू.
काय पळत होती हे असं केल्यावर?
नाही नाही मग तुला आवडते ती, आवड आवडल्याशिवाय ती आणली का डोक्यावर?
मी कुठं म्हणलं मला आवडतंय? बस दिल्यावर काय बसू का मागे? मला भीती वाटते आधीच.
नाही नाही तुला आवडते म्हणून तू डोक्यावर इथपर्यंत पोच केली, नाहीतर तू तिथंच टाकली असती, माझ्या हातनं होत नाही म्हणली असती. तुला आवडतं ही मला कळलं, आता माझं काय काम निघलं की तुला.
कळलं नाही मला, मला वाटलं तू पुढे आल्यावर.
हा.